हिरक महोत्सवी स्वातंत्र्यदिनाचा कार्यक्रम राजधानी मालेच्या रिपब्लिक स्क्वेअरमध्ये सुरू आहे. या सोहळ्यानंतर प्रधानमंत्री मोदी मायदेशी परततील आणि लगेचच दोन दिवसांच्या तमिळनाडू दौऱ्यासाठी तुतीकोरीन इथं पोहोचतील. देशभर आज कारगिल विजय दिवस साजरा होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी या दिवसानिमित्त देशासाठी बलिदान देणाऱ्या शूर सैनिकांना आदरांजली वाहिली. MAHARASHTRA चे राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनीही समाजमाध्यमावरून कारगिल युद्धात शौर्य गाजवलेल्या आणि शहीद झालेल्या जवानांना अभिवादन केलं. सरन्यायाधीश पदावरून निवृत्त झाल्यावर आपण कायदेशीर सल्ला आणि पर्यायी विवाद निवारण व्यवस्थेसाठी काम करणार असून कोणतंही शासकीय पद स्वीकारणार नाही, असं सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी आज सांगितलं. ते अमरावती जिल्हा आणि सत्र न्यायालयात आयोजित कार्यक्रमात बोलत होते. भारत आणि ब्रिटन दरम्यान नुकताच झालेला मुक्त व्यापार करार परिवर्तनकारी ठरणार असल्याचं केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत सांगितलं. या करारामुळे अनेक क्षेत्रांमध्ये मोठ्या संधी निर्माण झाल्या आहेत, असं ते यावेळी म्हणाले. राज्यात बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढला असून विविध धरणांमधल्या पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ होत आहे. हवामान विभागानं आज पालघर, पुणे, सातारा आणि अमरावती या चार जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी केला आहे. तर MUMBAI शहर आणि उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, अकोला, यवतमाळ, नागपूर आणि गोंदिया या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमी.